आणि खरं तर राज्यातला नक्षलवाद कमी करण्यापुरतं जर हे बिल असेल तर खरंच आपण कुठल्याही पक्षाचे असो कुठल्याही विचारसरणीचे असो सगळ्यांनी मिळून याचं समर्थनच केलं पाहिजे यामध्ये माझ्या देखील मनामध्ये कुठलाही शंका नाही अध्यक्ष मोदय माझ्या पूर्वी सन्माननीय सदस्य रोहित पवार असतील किंवा इतर सदस्य असतील यांनी विस्तृतपणे मांडणी केली आहे त्यामुळे मी काय फार जास्त बोलणार नाही मला एवढंच सांगायचं आहे की अध्यक्ष मोदय जो हो दुसरा कलम या बिलचा आहे या दुसऱ्या कलमच्यामुळे एक प्रचंड मोठा क्वेश्चन मार्क या बिलच्या उद्दिष्टावर निर्माण होतोय अध्यक्ष मोदय हो बेकायदेशीर कृत्य किंवा इंग्लिशमध्ये ज्याला अनलॉफुल ॲक्टिव्हिटी म्हटलं जाते त्याचं डेफिनेशन हे क्लॉस टूमध्ये दिले मी केवळ तीनच उदाहरणं आपल्या समोर सांगू इच्छितो आणि माझी आपल्याद्वारे मुख्यमंत्री मोदय किंवा सरकारला विनंती आहे की यावर या कायद्याचे काय या कायद्याचे काय परिणाम होतील यावर थोडीफार आम्हाला स्पष्टता मिळावी अध्यक्ष मोदय आपल्याला कल्पना असेल की प्रत्येक विद्यापीठामध्ये डाव्या विचारसरणीचे विद्यार्थी असतात संघटना देखील असतात आज मुंबईमध्ये आहेत पुण्यामध्ये आहेत नागपूरमध्ये आहेत सगळ्या विद्यापीठांमध्ये आणि सगळ्यात जास्त स्ट्रॉंग ऍक्टिव्हिजम सुद्धा या डाव्या विद्यार्थी संघटनांमध्ये असत जर विद्यापीठांच्या हॉस्टेल अलॉकेशनमध्ये दादांना देखील माहिती आहे त्यांचे वेगवेगळे मोर्चे सुद्धा अनेक वेळा निघत असतात हॉस्टेल अलॉकेशनमध्ये किंवा विद्यापीठाच्या कुठल्या तरी ऍक्टिव्हिटीमुळे जर या डाव्या विचारसरणीच्या विद्यार्थी संघटनांनी मी खास करून विद्यार्थी संघटना म्हणतो मी काही दहशतवादी संघटना देशविरोधी संघटना म्हणत नाही मी विद्यार्थी संघटना म्हणतो यांनी जर मोर्चा काढला तर आपल्या क्लॉज टूच्या च्या ऍक्शन प्रमाणे धिस ॲक्शन कुड अमाऊंट टू डेंजर ऑर मेनस टू पीस ऑर ट्रँक्विलिटी अँड डिसरप्टिंग कम्युनिकेशन वाया रोड याचा आपण वापर करणार का जर त्यांनी व्हॉट्सअपच्या द्वारे ठरवलं की उद्या आपण कोणी क्लासमध्ये जायचं नाही उद्या आपण वाईस चान्सलरना घेराव घालायचा तर आपण ह्या सगळ्या इनवोक करून त्या विद्यार्थी संघटनांवर आपण बंदी घालू शकतो का अध्यक्ष महोदय दुसरं उदाहरण मी आपल्याला सांगू इच्छितो की काही दिवसांपूर्वी हिंदी सक्तीचा जो काही विषय आला हा हिंदी सक्तीचा जी आर निघाला म्हणजे तो कायदा झाला हा कायदा पारित झाल्याच्या नंतर मराठी कृती समितीने त्याच्या विरोधात प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की आमचा याला विरोध आहे तो विरोध पुढे आल्यानंतर आम्ही असू मनसे असेल अनेक वेगवेगळ्या संघटनांनी त्यांना पाठिंबा दिला आणि शेवटी मोर्चा काढण्याचं ठरवलं मग अध्यक्ष मोदय माझा प्रश्न आपल्याला असा आहे की मराठी कृती समितीसारखी जर एखादी संघटना असेल यांनी जर सरकारने काढलेल्या कायद्याच्या विरोधात आंदोलन करायचं ठरवलं तर मग आपल्या जे डेफिनेशनमध्ये लिहिलेलं आहे द ग्रुप मे बी हेल्ड टू हॅव कमिटेड अनलॉफुल ऍक्टिव्हिटी ऑफ एनकरेजिंग डिसओबिडियन्स अगेन्स्ट द एस्टॅब्लिश लॉ म्हणजे विधानसभेने मांडलेला काढलेला लॉ किंवा काढलेल्या जी आरच्या विरोधात तुम्ही आंदोलन करता म्हणून तुम्ही अनलॉफुल ऍक्टिव्हिटी करता म्हणून त्यावर कारवाई करता केली जाईल का अशा एखाद्या मराठी कृती समितीवर सुद्धा आपण बंदी आणणार आन, का आणि तिसरा माझा प्रश्न असा आहे की उद्याच माझा तिसरा प्रश्न असा आहे की उद्याच बंद पुकारण्यात आलेला आहे आणि मग हा जो बंद पुकारण्यात आलेला आहे यामध्ये वेगवेगळ्या संघटनांचा सहभाग आहे मग ज्या ज्या संघटनांनी स्वतःच्या न्यायी हक्काकरता बंद पुकारलेला आहे खर तर हे सगळे काय चालले काय चालले का बोलतात मला माहिती नाही यांनी सुद्धा अनेक वर्ष बंदामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि मग बंदमध्ये सहभाग घेतल्याच्या नंतर त्यांच्यावर डिसरप्टिंग कम्युनिकेशन वाय रेल रोड ऑर एअर अँड मेनस टू पार्टी पीस और ट्रँक्विलिटी हे जे काय डेफिनेशन मधले सब क्लॉज आहेत याच्या अंतर्गत त्या संघटनांवर सुद्धा आपण कारवाई केली जाईल का हे तीन प्रश्न माझ्या मनामध्ये अध्यक्ष महोदय याच्या पुढचा खरं म्हणजे माझ्या मनामध्ये जो प्रश्न आहे की बारा हजारपेक्षा अधिक सजेशन ऑब्जेक्शन आल्यानंतर केवळ तीन बदल आपण केले त्यामध्ये जी सल्लागार मंडळाची रचना आपण बदलली त्यामध्ये आता जे आपण नवीन सल्लागार मंडळ केलंय त्यामध्ये मंडळाचे सदस्य कोण असतील याची पूर्ण, याची ची, पूर्ण पावर पॉवर सभागृहाची बैठक आजचं कामकाज संपेसपर्यंत वाढवण्यात येत आहे सल्लागार मंडळाची जी, जी पुनर्रचना केली याची पूर्ण ताकद ही आपण सरकारच्या हातात यामध्ये जे तीन सदस्य असतील एक सरकारचे वकील असतील एक रिटायर्ड जज असतील आणि त्यामुळे हे वेल एस्टॅब्लिश आहे की एकदा जज रिटायर झाले की त्यांना जे प्रोटेक्शन ते जज असताना मिळत असतं वेगवेगळ्या गोष्टींमधून की त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव येणार नाही तो राहणार नाही ठीक आहे आणि म्हणून माझी ही विनंती आहे की असं नको व्हायला की सरकारने जरी समिती अपॉइंट केलेली असेल ठीक आहे तरी देखील अध्यक्ष महोदय दोनच मिनिटं शेवटी त्यांची मेजॉरिटी आहे ते बिल पारित होणारच आहे पण आमचं म्हणणं तरी आम्हाला मांडू दे त्यामुळे दोन मिनिटं आम्हाला द्या एवढीच माझी आपल्याला विनंती आहे चला त्यामुळे एवढीच हे काही आक्षेप आहेत या संदर्भात आम्हाला खुलासा मिळावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद ठीक